कापूस, सोयाबीन भाववाढ, कर्जमाफी व पीक विमा सह विविध प्रश्नावर स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात आज चार सप्टेंबरपासून श्री क्षेत्र नागझरी येथून शिव जनस्वराज्य यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. ही यात्रा तब्बल सोळा दिवसामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील एकशे एक्क्याण्णव गावाचा दौरा करून शेतकऱ्यांची जनजागृती करणार आहे. वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मदत झाली नाही तर नवा संग्राम पाहायला मिळेल. त्यामध्ये सत्तेमधील आमदारांना राज्यात फिरू देणार नाही, शिवाय दिसेल त्या ठिकाणी स्वाभिमानाचे कार्यकर्ते बदलून काढतील, असा गंभीर इशारा प्रशांत डिक्कर यांनी दिला आहे.
शेट्टी राजु शेट्टी. कापसाला पंधरा हजार रुपये हमी भाव मिळालाच पाहिजे. कापसाला पंधरा हजार रुपये हमी भाव मिळालाच पाहिजे. सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. पीक विम्याची रक्कम मिळालीच पाहिजे. आमच्या हक्काची पीक विम्याची रक्कम मिळालीच पाहिजे. अतिवृष्टीचे नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. अतिवृष्टीचे नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
श्री संत गोमाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन या शिवजन स्वराज्य यात्रेची सुरुवात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं कापूस सोयाबीनची भाववाढचा प्रश्न आहे, त्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न, महिला बचत गटाचा प्रश्न, युवकांचा सर्व प्रश्नाला हात घालत ही शिवजन स्वराज्य यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. ही यात्रा बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याण्णव गावामधून वीस सप्टेंबरला ही यात्रा संग्रामपूरच्या मैदानामध्ये पोहोचणार आहे. या सरकारला आमचं सांगणं आहे की ह्या सर्व पीक विम्याचा पैसा, पीक विम्याची रक्कम असेल शेतकरी अजून मिळाली नाही. यावर्षी प्रचंड अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई नाही आहे. मागच्या वर्षी जे काही नुकसान भरपाई पैसे अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले नाही आणि केवळ भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून या सरकारला मी एक आव्हान देत जन या जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून या वीस तारखेपर्यंत, वीस सप्टेंबरपर्यंत या आम्हाला आमचा न्याय द्या, आम्ही आमचा हक्क मागतो, आम्हाला भीक नको आहे. आणि जर का वीस सप्टेंबरपर्यंत यांनी जर काही दिलं नाही तर मात्र वीस सप्टेंबरच्या मै संग्रामपूरच्या मैदानामध्ये नवा क्रांतीचा संग्राम या सरकारला पाहायला मिळेल, हे या सरकारने लक्षात ठेवावं.
सत्ताधाऱ्यांना आपण इशारा दिलेला वीस तारखेचा, काय इशारा आहे?
खरं तर कापूस सोयाबीन हमी भाव आमचा फार हक्काचा भाव आहे. कापूस परवडत नाही ही परिस्थिती आजची हे आहे. तीन पस्तीसशे चार हजार रुपयांना सोयाबीन घेत आहेत. जर का या सरकारनं कापसाला पंधरा हजार रुपये क्विंटल आणि सोयाबीनला नऊ हजार रुपये क्विंटल हमी भाव जर दिला नाही आणि जर का मागच्या वर्षीचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्या खात्यामध्ये टाकले नाही, अतिवृष्टीचे पैसे आमच्या शेतकऱ्याला दिले नाही, तर वीस सप्टेंबर पासून आया महाराष्ट्रातले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जे जे सत्तेतले दिसतील त्यांना ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी बदलून टाकातील, या पद्धतीचा आम्ही या सरकारला इशारा दिलेला आहे.